स्मिताताई ठाण्याला राहतात आणि त्यांच्या लघुकथा, कविता, अभिवाचन, नि त्यांना ललित निबंध करायला, लेखन करायला आवडतं. आणि त्यांचं असं मत आहे की ह्या सगळ्या लेखनामुळेच त्यांच्यावर हे संस्कार झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांची या लेखन क्षेत्रामध्ये, साहित्य क्षेत्रामध्ये त्यांची उत्कटता वाढलेली आहे. आणि आपल्या गुरुसरांबद्दल त्यांनी नेहमी की गुरुसर कविता वाचनासाठी प्रेरणा देतात, तर आणि त्यांना त्यामुळे खूप फायदा झाला असंच देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपण ऐकूया स्मिताताई यांची कविता.
धन्यवाद ताई. नमस्कार, मी स्मिता श्याम तोरसकर. मी पुस्तक ही कविता सादर करणार आहे. पुस्तक म्हणजे काय? मोठा संग्रह पानांचा. पुस्तक म्हणजे काय? मोठा संग्रह पानांचा. आहे ज्ञानाचे भंडार, आशिष आहे गुरुचा. आहे ज्ञानाचे भंडार, आशिष आहे गुरुचा. चर्म कागद झाडे पाने लागतेच पुस्तकास. चर्म कागद झाडे पाने लागतेच पुस्तकास. एकत्रित संकलन सांगतो इतिहास. एकत्रित संकलन सांगतो इतिहास. पुस्तक मित्र असते, ज्ञानबुद्धी वाढवते. पुस्तक मित्र असते, ज्ञानबुद्धी वाढवते. सर्जनशीलता देते, लेखन कौशल्य देते. सर्जनशीलता देते, लेखन कौशल्य देते. कथा विज्ञान शिक्षण आत्मचरित्रे ललित. कथा विज्ञान शिक्षण आत्मचरित्रे ललित. परंपरा जपतात, मूल्य माहिती देतात. परंपरा जपतात, मूल्य माहिती देतात. दृष्टिकोन अनुभव कल्पना वाढवतात. दृष्टिकोन अनुभव कल्पना वाढवतात. ज्ञानकोश इतिहास मानव घडतात. ज्ञानकोश इतिहास मानव घडवतात. निसर्गाशी संबंधित ही पुस्तके असतात. निसर्गाशी संबंधित ही पुस्तके असतात. छान निरोप देतात, बदल घडवतात. छान निरोप देतात, बदल घडवतात. धन्यवाद.